आमची मच्छिंदर दादा आणि मी चार चार घर मागून <laughs> खाल्लं पाहिजे हो का? बापरे अनिकेत दादा, इतकी वाईट वेळ नाही हो आली अजून आमच्या भावांवरती. पाटील यांना नमस्ते. पाटील यांना नमस्ते, नमस्कार अनिकेत दादा. परिताई एका डोळ्याने बघत आहेत. Thank you परिताई. इतना मत देखो, प्यार हो जाएगा. परिताई, अनिकेत दादा, परिताई रडतायत. परिताई, जेवण झाले का तुमचे? परिताई, रडू नका. अनिकेत दादा हसतायत. तू कमेंट फास्ट वाच. वाचले वाचले दादा. कुठं आहेत कमेंट? संपल्या ना सगळ्या. त्या अनिकेत दादांना द्या जेवण. अनिकेत दादा, काय काय पाहिजे? लाईक करा, शेअर करा. Thank you दादा, thank you. Monali कुठे गेली आहे काय माहीत? अनिकेत दादा, मोनाली वहिनीला बोलवू नका. <laughs> बोलवू का सांगा? परी, इतना मत देखो, प्यार हो जाएगा. अनिकेत दादा, परिताई को प्यार नहीं होता. परिताई पुलिस को बुलाकर मार देती है सबको. मग सगळं आठवेल तुम्हाला. <laughs> नको नको रे, नको नको ते रे मोनाली. अनिकेत दादा, ऐसा होता है. एकच वादा अनिकेत दादा. अनिकेत दादा, संभाल के, नहीं तो महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद.
एकच वादा परिताई, एकच वादा परिताई, एकच वादा परिताई. अनिकेत दादा एकच वादा, अनिकेत दादा एकच वादा, अनिकेत दादा. अनिकेत दादा कसं लाईनवर आलेत. आज एकादस आहे, उद्या सांगतो. हो का? मच्छिंद्र दादा हसतायत. परिताई, आम्हाला इंग्लिश काय कळत नाही हो. परिताई नमस्कार. इसका कमेंट हो गया. सांडाळ चौकटी. सांडाळ चौकडी मध्ये तुम्ही ना अनिकेत दादा? मग पोत भरायला चालू करू का?